अयोध्या में रामलाला की प्राण प्रतिष्ठा की गई, यह आनंददायी घटना है, किंतु बाबरी ढहाने और अनेक प्रयत्न करने वालों को सबसे भुला दिया गया। उनके नाम तक नहीं लिए गए, न ही उन्हें बुलाया गया, जिसका खेद व्यक्त करने राणे परिवार ने Amravati में एक पत्रकार परिषद का आयोजन करते अपने मन की बात कही। प्रस्तुत है क्षणचित्र। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
रावजी कुकडे काका, श्रीरामजी उमेकर काका यांच्या बैठका घरी व्हायच्या श्रीराम मंदिर उभारणीच्या संदर्भात. परंतु आज माझ्या वडिलांनी खंत व्यक्त केली, दुःख व्यक्त केलं की लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, अशोकजी सिंघल, प्रवीण तोगडिया, उमा भारती, साध्वी ऋतंभरा असे अनेक नेते यांचा उल्लेख करायला कोणीही तयार नाही. केवळ स्वतःच्या नावाकरिता कालच्या सोहळ्याला भव्य दिव्य करण्याचा प्रयत्न झाला, हे माझ्या वडिलांचं दुःख आहे. यांचे नवीन पिढीला ज्या या लोकांनी, मोठ्या लोकांनी राष्ट्रीय पातळीवर काम केलं, मंदिर उभारण्यासाठी अथक मेहनत घेतली, प्रयत्न केले, तर त्यांचं नाव का बरं डावलण्यात आलं, हे मा माझ्या वडिलांना त्याबद्दल दुःख, वडिलांनी दुःख व्यक्त केलं. धन्यवाद. बघा, आता नवीन पिढी आहे. माझा मुलगा आहे, माझ्या मुलगी आहे. माझा मुलगा एकवीस वर्षाचा आहे, माझी मुलगी सतरा वर्षाची आहे. असे अनेक कुटुंब आहे. परंतु जेव्हा श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा होऊन राहिली किंवा भव्य मंदिर आपलं उभं होऊन राहिलं, तर नवीन पिढीला हे माहीत झालं पाहिजे की जेव्हा संघर्षाचा वेळ होता आणि जेव्हा राम मंदिरासाठी ज्यांनी संघर्ष केला, हे नावं समोर आले पाहिजे ना दादा. म्हणजे ज्यांनी मेहनत केली ते घरी बसले आणि ज्यांनी मेहनत नाही केली ते उद्घाटन करून राहिले. मग नवीन पिढीला कसं माहीत होईल राम लालकृष्ण अडवाणी कोण आहे माहीत होईल, मन मुरली मनोहर जोशी माहीत आहे, साध्वी ऋतंभराजी माहीत आहे, उमा भारती माहीत आहे, किंवा बाळासाहेब ठाकरे सुद्धा माहीत आहे का नवीन पिढीला?
माहीत आहे ना, सगळेच माहीत आहे.
धार्मिक विषय नाही, आध्यात्मिक विषय आहे, धार्मिक विषय आहे, यामध्ये जे राजकीय स्वरूप यायला पाहिजे होतं ते मला अपेक्षित नव्हतं आणि तेच स्वरूप आणण्याचा प्रयत्न केला म्हणे या लोकांनी, मला ते खटकलं म्हणे. असं
कालचा जो श्रीराम प्राण प्रतिष्ठेचा कार्यक्रम झाला तो कार्यक्रम चांगला झाला काही असं काही नाही, धार्मिक कार्यक्रम होता. प्रभू रामचंद्र घर घट में समाया राम, राम कुठे नाही, राम घर घट में समाया. आणि तो जो उत्सव झाला तो आपल्या सर्वांच्या दृष्टीनं चांगला झाला, भारतीयांच्या दृष्टीने चांगला झाला, तो काही प्रश्न नाही. परंतु त्या श्रीरामचंद्र प्रभूच्या अवतार कार्याचा जो संबंध येतो तो संबंध धर्माशी येतो. धर्म आणि आध्यात्मिकता. मी विश्व हिंदू परिषदेचा अध्यक्ष म्हणून दिल्लीला मला बोलावलं होतं, अशोकजी सिंघलजी असताना गेलो होतो. अयोध्येलाही जाऊन दोन चार घमेले उचलून आपले तिथे सेवा केली, तोही प्रश्न. तेव्हा धर्म आणि आध्यात्मिकता हे त्याचं मूलभूत अंग.
जे स्वरूप पाहिजे होतं धार्मिक किंवा आध्यात्मिक ते न ते नव्हतं असे वडील बोलले माझ्याशी, कारण की त्यांना कानानं कमी ऐकू येते आणि वय शहाऐंशी असल्यामुळे ते अडखळतात. त्यामुळे लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, अशोकजी सिंघल, प्रवीण तोगडिया, उमा भारती, साध्वी ऋतन ऋतंबराजी असे अनेक नेते यांचा उल्लेख करायला कुणीही तयार नाही, ज्यांनी राम मंदिरासाठी सर्वस्व अर्पण केलं असं वडिलांनी दुःख व्यक्त. त्यानंतर गुप्ता काका, वामनरावजी कुकडे काका, श्रीरामजी उमेकर काका यांच्या बैठका आमच्या घरी व्हायच्या. जेव्हा राम मंदिराचा प्रश्न निर्माण झाला होता तर त्यावेळेस आमच्या घरी बैठका झालेल्या आहेत, माझ्या घरी माझ्या समक्ष झालेल्या आहेत. त्यानंतर वडिलांनी ही खंत व्यक्त केली.